नमस्कार, स्वरूप छंदकलामध्ये तुमचं खूप खूप स्वागत. या चॅनेलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आज मला इथे रसाळ फणस मिळाला आहे. खूप छान आहे, पिकलेला रसाळ फणस आहे. रसाळ म्हणजेच बरका फणस. तर फणस कापण्यासाठी इथे आता मी सगळं साहित्य घेऊन बसले आहे. खोबऱ्याचं तेल घेतलं आहे आणि या दोन प्रकारच्या सुऱ्या पण घेतल्या आहेत. सुरी खरं तर दातेरी म्हणजे झिगझॅग प्रकारची असते ती सुरी घ्यायची किंवा छोट्या प्रकारची कोयती असते ती जरी घेतली तरी चालते. तर हा जो फणस आहे हा तुम्ही बघताय एकदम मऊ झाला आहे, कारण पिकलेला आहे त्यामुळे हा बाहेरून मऊ लागतो आहे हाताला. तर फणस नेहमी कोवळा कसा आहे, जून कसा आहे हे ओळखण्यासाठी त्याचे हे जे काटे असतात बाहेरचे त्या काट्यांवरून ओळखलं जातं. काटे बारीक असतात तेव्हा तो कोवळा फणस असतो. काटे हळूहळू मोठे व्हायला लागतात किंवा फुलायला लागतात त्यावेळेला तो जून झाला आहे हे समजतं. जून फणस जेव्हा होतो त्यावेळेला काटा फुलला आहे असंही म्हटलं जातं. आणि आता हा दाबल्यानंतर, जून झाल्यानंतर हा पिकतो, तर असा दाबल्यानंतर तो मऊ जाणवतो, त्यामुळे हा फणस पिकलाय हे आपण त्याच्यावरून ओळखू शकतो. तर इथे मी ही दातेरी जी सुरी घेतलेली आहे तर या सुऱ्यानं तेल लावून घ्यायचं आधी, कारण फणसाचा चीक कापल्यानंतर या सगळ्या अवजारांना लागतो, आपल्या हातालाही लागतो, सगळं चिकचिकीत होतं, त्यामुळे हाताला पहिल्यांदा तेल लावून घ्यायचं आणि त्याचबरोबर हे सुरीला पण तेल लावून घ्यायचं, म्हणजे जास्त चिकचिकीत होत नाही, चीक सगळा याला चिकटून बसत नाही. तर आता हा आपण फणस कापूया. कापण्यासाठी एकतर आपण डिरेक्टली अर्धा भाग करू शकतो याचा, अन्यथा छोटे छोटे तुकडे काढून जेवढा हवा आहे तेवढाच कापून बाकीचा आपण ठेवू शकतो.
तर आता इथे मी कापायलाच सुरुवात करते. हा बाहेरचा काटेरी भाग म्हणजे चारखंडाचा भाग आपण नुसता जरी कापला तरीसुद्धा आपण या पद्धतीनं त्याला फाडू शकतो हाताने. परंतु आता मी इथे पाव कापून दाखवणार आहे. पाव म्हणजे मधला देठाचा पूर्णपणे आतमध्ये असलेला, फणसाच्या आतमध्ये असलेला भाग, त्याला आपण पाव म्हणतो. तर या पावालाच सगळे गरे चिकटल्यासारखे असतात आणि चारखंडाच्या संरक्षणात ते सगळे आतमध्ये एकत्रित असतात. तर या पद्धतीनं हे चारखंड आपण कापलं की हे बघा, हे असे गरे दिसतात आपल्याला. रसाळ असल्यामुळे याला गरे काढण्यासाठी फार काही त्रास पडत नाही. कापा फणस असतो तर आपल्याला तो व्यवस्थित तुकडे करून घ्यावे लागतात, नंतर तो गरे आपण त्यातले काढू शकतो. तर कापा फणससुद्धा कापून आपण पिकलेले गरे बाहेर कसे काढतो यासंबंधी वेगळा एक व्हिडिओ आहे माझा, तर तुम्हाला कापा फणस बघायचा असेल तर तो वेगळा व्हिडिओ बघू शकता. याची लिंक मी या व्हिडिओखाली देईन. तर असे पिकलेले फणसाचे ना त्या गऱ्याच्या सभोवती ज्या ह्या पात्या असतात, म्हणजे त्यातल्या जाड पात्या ज्या असतात त्यासुद्धा पिकलेल्या आपल्याला खूप छान लागतात खायला. बाकीच्या ह्या पांढरट रंगाच्या असतात त्या नुसत्याच असतात, पण त्यातल्या पिवळ्या रंगाच्या ह्या ज्या दिसतात गऱ्याच्या आजूबाजूलाच असतात, तर या जाडसर ज्या असतात त्या खायला गोड लागतात. तर असं आवडलं तर तुम्ही पण काढून खाऊ शकता. तर आता या चारखंडामध्ये फारसं काही गरे नाही आहेत. ही अशी पाव असते मध्यभागी आणि त्यालाच सभोवती गरे असतात. तर यातले सहज हे असे गरे निघतात. आपण हे पटापट असे गरे काढून घ्यायचे, हवे तेवढे काढून घ्यायचे आणि त्यानंतर आपण एकत्र बसून हे गरे खाऊ शकतो. आता फणस कापल्यानंतर आतमध्ये पाव कापतो आपण त्यावेळेला त्याच्यावर चीक दिसतो. तर हा चीक गऱ्यांना लागू नये, कारण आपण गरे खाताना आपल्याच तोंडाला ते चीक लागतो, म्हणून हा चीक कागदाने पुसून टाकायचा.
आणि नीट कागद गुंडाळून कंपोस्टमध्ये किंवा कचऱ्यामध्ये टाकायचा, नाहीतर तो इतरत्र सगळीकडे चीक लागत राहतो. ही पाव आहे जी देठापासून या फणसाच्या आतमध्ये पूर्णपणे असते. तर आता हे असं वेगवेगळ्या पद्धतीनं वेगळ्या आकारात आपल्याला हवेत तेवढं आपण अशा पद्धतीनं चारखंड काढून घेऊ शकतो. हे चारखंड बरक्या फणसाचं इतक्या सहजतेने उघडतं. हे बघा, आता इथे तुम्हाला दिसेल गऱ्याच्या भोवती असणाऱ्या ज्या पात्या मी सांगत होते त्या इथे पात्या दिसत आहेत पिकलेल्या. या बघा, ह्या पद्धतीनं दोन चारच असतात, की प्रत्येक गऱ्याच्या सभोवताली असेलच असं नाही. या खाऊन घ्यायच्या. आणि आता याच्यामध्ये हे चारखंड नुसतंच आलेलं आहे, गरे सगळे त्या पावेला चिकटून राहिलेले आहेत. हे बघा, या पद्धतीनं हे गरे पावेलाच लागलेले आहेत. तर हे या सहजगत्या काढता येतात, कारण चारखंडाबरोबर सगळ्या पात्या निघून आलेल्या आहेत. त्यामुळे बरका फणस कापायला खूप सोपा असतो. काही जण आठळीबरोबर गरा तोंडात टाकतात आणि आठळीनंतर बाहेर काढतात आणि गरा खाऊन टाकतात. अशा वेळेला जर सवय नसेल तर एखाद्याच्या घशात गरा अडकण्याची शक्यता असते. ज्यांना सवय नाही आहे खाण्याची अशांनी हातावरच आठळी काढावी आणि गरा खायला घ्यावा, म्हणजे जरी तो पटकन गिळला गेला तरी काही विशेष त्रास होणार नाही. आठळी चुकून गिळली गेली तर काही जणांना त्रास होऊ शकतो. या प्रकारे आपल्याला हवं आहे तेवढं काढून घ्यायचं प्रत्येक वेळी आणि गरे काढून घ्यायचे. आपण प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये हे गरे घालून खायला देऊ शकतो किंवा चारखंड अख्खं काढून आपण त्या पद्धतीनं सुद्धा हातात घेऊन खाऊ शकतो, म्हणजे प्लेट्स वगैरे घ्यायची वापरायची काही गरज नाही.
कारण याला चीक जास्त असल्यामुळे आपण जी भांडी वापरतो त्याला सगळ्याला चीक लागतो आणि अशी वापरलेली भांडी, सुरी, विळी किंवा प्लेट्स ज्या वापरतो, तसराळ वापरतो, तर या सगळ्या वस्तू वापरून झाल्यानंतर त्याला तेल लावायचं आणि कोरडं पेपरने वगैरे असं पुसून घ्यायचं आणि त्यानंतर साबणाने, स्क्रबरने भांडी घासतो तशी भांडी स्वच्छ करायची. चीक तसाच राहिला भांड्यांना तर तो प्रत्येक ठिकाणी चिकटत राहतो, त्यामुळे या पद्धतीनं भांडी स्वच्छ करून घ्यायची. जिथे कुठे गुरं असतात अशा ठिकाणी ही चारखंड वगैरे जी पाव, चारखंड असं सगळं जे आपण टाकतो ते सगळं ती गुरं खातात, त्यामुळे हे गुरांना खायला पौष्टिक आहे त्यांच्यासाठी. कच्चा फणस असेल किंवा पिकलेला फणस असेल तर हे गुरांना खाद्य दिलं जातं. कोकण किनारपट्टीवर फणस भरपूर मिळतात. फणसाची मोठमोठी झाडं होतात, बरीच वर्ष टिकतात आणि या फणसाची झाडं कापल्यानंतर किंवा झाड पडल्यानंतर त्याचं जेव्हा लाकूड बनवलं जातं तर ते लाकूडसुद्धा खूप मजबूत असतं. बरीच वर्ष हे लाकूड घरकामासाठी किंवा बांधकामासाठी वापरतात, ते टिकतं. याच्या लाकडापासून फर्निचरसुद्धा बनवतात आणि ते सुद्धा असंच खूप वर्ष छान टिकतं. फणसाची जी पानं असतात ती जाडसर असतात, त्यामुळे फणसाच्या पानापासून पत्रावळी पण तयार करतात, म्हणजे प्लेट्स तयार करतात. माडाच्या हिराचा तुकडा वापरतात 2-3 पानं एकत्र बांधण्यासाठी. त्याला हिर टोचून एकत्रित केलं जातं आणि तशा पत्रावळी बांधल्या जातात. तर या जेवणासाठी वगैरे वापरल्या जातात. तर आता हे मला हवेत तेवढे मी आत्ता गरे काढून घेतलेले आहेत आणि उरलेला हा भाग मी असाच झाकून ठेवणार आहे. पाव अशासाठी ही ठेवलेली आहे जेणेकरून आपण पावेला धरू शकतो. तर आपलं काम झाल्यानंतर तेल लावायचं हाताला आणि हात पुन्हा पेपरने साफ करून घ्यायचे, चोळून घ्यायचे, म्हणजे हाताला लागलेला जो चीक असतो तो त्या तेलासकट निघून जातो.
आणि आपले हात स्वच्छ होतात. तर या पद्धतीनं आपण जो हाताला चीक लागलेला आहे तो सगळा असं साफ करून घ्यायचा आणि नंतर साबणाने हात धुवायचे, म्हणजे आपले हात पूर्णपणे क्लीन होतात. अशाच प्रकारे आपण वापरलेली भांडी मगाशी म्हटलं तसं ती सगळी साफ करून घ्यायची. चारखंड वगैरे गुरांना द्यायची असतील, आजूबाजूला असतील तर देऊ शकतो आपण, अन्यथा याचं कंपोस्ट तयार होतं किंवा आपल्याकडे मोठमोठी झाडं असतील तर त्या झाडाच्या मुळात ही चारखंड टाकायची आणि वरून मातीने सगळं झाकून घ्यायचं, म्हणजे त्याचं छान खत तयार होतं. तर आता या अशा गराचे काय काय पदार्थ तयार होतात, तर साधे वडे बनवता येतात. त्याचा व्हिडिओ मी चॅनेलवर पोस्ट केलेला आहे, लिंक इथे देईनच व्हिडिओखाली. तर वड्यांमध्ये तिखट वडा, गोड वडा म्हणजे घारगे म्हणतो आपण त्याला, तर असे पण बनवता येतात. सांदण बनवू शकतो, जे बऱ्यापैकी प्रसिद्ध पण आहे. सगळ्यांना माहिती आहे की फणसाचं सांदण, आंब्याचं सांदण बनवतात. इडलीचा प्रकार आपण बनवू शकतो. आप्प्यांसारखी आपण या गरापासून आप्पे चटणी बनवू शकतो. याचे लाडूसुद्धा खूप छान होतात. फणसपोळी म्हणजे ज्याला साठ म्हणतात, ताटामध्ये गर पसरून फणसपोळी करतात. तशीच फणसाची बर्फीसुद्धा आपण करू शकतो. गर आपण नुसता खातोच गरा, तसा याचा मिक्सरला लावून ज्यूससुद्धा आपण पिऊ शकतो. तर असे विविध पदार्थ याचे बनवता येतात. या पद्धतीनं आता हा गरा आपण काढला, याच्यामध्ये पावेच्या बाजूला जो गरा असतो तिथे दाबलं आणि आठळी बाहेर काढली की आठळीचं साल त्या गऱ्यामध्येच राहतं. म्हणून नेहमी काढताना चारखंडाच्या बाजूला जो भाग असतो गऱ्याचा तिथे दाब द्यायचा, म्हणजे आठळी त्या आठळीच्या वरच्या सालपटासकट बाहेर निघते. आणि असं नाही निघाली तर आतमध्ये जे सालपट असतं ते मात्र नक्की काढायचं, कारण ते घशात चिकटतं आणि त्रास होतो खाताना. तर या आपण अशा आठळ्या साफ करून घ्यायच्या, पाण्यामध्ये त्याचं जे सालपट असतं ते काढून घ्यायचं आणि आठळ्या धुवून क्लीन करायच्या या आणि त्याच्यानंतर या सुकवायच्या. आठळ्यांचे सुद्धा खूप वेगवेगळे पदार्थ तयार करता येतात आणि खूप छान छान लागतात. खरं तर ही आपली सगळी फळं आहेत, ही सर्व प्रकाराने आपल्याला वापरता येतात. तर बाहेर जेव्हा पाऊस पडत असतो आणि खूप आपल्याला जसं भजी खायची इच्छा होते वगैरे, तर तसंच या सुकवलेल्या आठळा असतात त्या पाण्यात घालून उकडायच्या. नुसत्या पातेल्यात पण आपण शिजवू शकतो किंवा आपण कुकरला पण लावू शकतो. मीठ घालायचं त्याच्यामध्ये उकडताना आणि थोड्याशा गार झाल्या की या सोलून, म्हणजे याचं जे अजून साल आहे वरचं ते काढायचं आणि छानपैकी खायच्या. नुसत्या खाल्ल्या तरी चालेल किंवा वर तिखट चाट मसाला भुरभुरवून घ्यायचा आणि त्या पद्धतीनं त्या खायच्या. खूप छान लागतात. सोबतीला हवा असेल तर चहा घ्यायचा. अशा पद्धतीनं आपण ह्या खाऊ शकतो किंवा चुलीत किंवा कोळसा गरम करून घ्यायचा आणि त्या निखाऱ्यावर या भाजून घ्यायच्या. तशासुद्धा आपल्याला खायला खूप छान लागतात. किंवा ह्या आठळ्यांचं सुकवल्यानंतर पीठ बनवतात आणि मग पिठाचे पदार्थ तयार करतात. किंवा या आठळा उकडलेले ज्या आहेत त्याच्या आपण स्मॅश करून बटाट्यासारखं वापरू शकतो, कटलेट करू शकतो किंवा मग नुसती भाजी आपण करू शकतो याची. नाहीतर आपण या आठळा ज्या रानभाज्या येतात पावसामध्ये, टाकळ्याची वगैरे खास करून भाजी केली जाते, तर त्याच्यामध्ये ही आपण आठळा जसे आपण भाजीमध्ये तूर डाळ घालतो म्हणजे डाळी घालतो किंवा इतर भाज्यामध्ये बटाटा वापरतो, तशा ह्या आठळा रानभाजीमध्ये वापरून पावसात खास करून भाज्या केल्या जातात. खूप वेगवेगळ्या प्रकारे आपण या आठळा वापरू शकतो. त्यामुळे तुम्हाला आवडत असेल तर या पद्धतीनं सगळे प्रकार करून बघा आणि पावसाच्या या सीझनमध्ये याचा मस्तपैकी आस्वाद घ्या. मला जसं जसं जमेल तसं मी हे व्हिडिओ रूपात तुम्हाला दाखवेनच. या पदार्थांचे मी सगळ्याचे व्हिडिओ बनवेन. पण आत्ता सगळेजण खाऊ शकतील, म्हणजे खास करून मधुमेही असतील तरीसुद्धा ते खाऊ शकतील अशा प्रकारचे वडे आणि चटणीचा व्हिडिओ करून मी चॅनेलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही तो बघून त्याप्रमाणे वडे आणि चटणीचा आस्वाद घेऊ शकता. जनरली गऱ्यांचे पदार्थ गोड असतात, पण हे वडे जे केले आहेत ते मधुमेहीसुद्धा खाऊ शकतील.
या प्रकारची रेसिपी केलेली आहे. तुम्ही हाही व्हिडिओ बघून घ्या आणि चॅनेलवरचे इतर व्हिडिओसुद्धा सगळे बघून घ्या. तुम्हाला जे आवडतील त्याला लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बाकीच्यांनाही रेसिपीज बनवता येतील. तर आपण पुन्हा भेटूयाच पुढच्या अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.